रामकृष्ण, मी पुन्हा एकदा आपल्या सेवेला मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे. मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक 24 हे 47 वर्ष आहे. आणि गणपत धर्म हजारे तुमचे वडील आहेत, आजोबा, त्यांना माहिती आहे माझ्या वडील, आता माझे वडील जिवंत असते तर 87 वर्षाचे असते, त्यामुळे सुरुवातीपासून ते आपल्या दिंडीच्या सहकार्याला आहे. तर त्यामुळे हा नेरळचा भाग त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा आहे. तर आपली गेट ऑफ इंडियापासून निघणारी दिंडी तुमच्याकडे येणार आहे 22 जूनला. ही फक्त नाममात्र आम्ही येतो आणि सांगतो, पण जसजशी दिंडी पुढे सरकते तर तसं आम्ही कॉन्टॅक्ट करणारच आहे. पण तरीही आपलं बघा, शनिवार आहे, 22 आहे, दुपारी आहे, एकविरा धाबाच्या समोर, कर्जत हायवे, नेरळ. कैलासवासी गणपत धर्मा हजारे स्मरणार्थ सुपुत्र परिवार. म्हणजे मी काय विचार केला, कुठल्याही मुलाचं आणि बायकोचं नाव टाकण्यापेक्षा सुपुत्र म्हणजे त्याचे मुलं आणि त्याचा परिवार, म्हणजे तुम्ही पण आला, ते पण आले, सगळं. मग तुमच्या वडिलांचं नाव काय?
संजय हजारे.
संजय, बास, मला राजू माहिती बघा. चालते, खूप छान. तर खूप खूप धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आपल्या दिंडीसाठी यांचं अन्नदान दुपारचं फार सुंदर सेवा असते. आयत्या वेळेला एकदा तर अशी अडचण आली की आमचा जिथं मुक्काम होता, दुपारचं जेवण होतं आमच्या सावरकर माऊलींचं, तर त्यांचा मुलगा ऑफ झाल्यामुळे त्यांनी अचानकच सांगितलं आमच्या आता दुखवटा आहे आणि येऊ शकत नाही. त्यांचा मुलगा म्हणजे ना अमोल, तो अमोल अचानक गेल्यामुळं ताबडतोब आमच्या राजूनी, तुमच्या चुलत्यांनी, ताबडतोब राजू हजारेंनी 50-60 माणसाचं इमर्जन्सी शाकाहारी जेवण पॅक पीस जेवणाचे 100-125 रुपये ताट असेल, ताबडतोब वारकऱ्यांच्या सेवेला दिलं. तर असा हजारे परिवाराला खूप खूप धन्यवाद. माझे रामकृष्ण विठ्ठला केशवा माधवा राम.